नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, राज्य सरकारकडून कामगारांसाठी एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, शासनाकडून घरेलू कामगारांसाठी Sanman Dhan Yojana ही नव्याने योजना सुरू करण्यात आलेली असून या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरवर्षी 10,000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, नक्की ही योजना काय आहे आणि कशा प्रकारे कामगारांना 10,000 रुपये दरवर्षी मिळणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, 6 मार्च 2024चा राज्य सरकारचा हा आजचा GR आहे. तर त्यामध्ये त्यांनी काय माहिती दिलेली आहे बघा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजनेअंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत. तर या योजनेचा शासन निर्णय नक्की काय आहे बघा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक 31 डिसेंबर रोजी वयाची 55 वर्षे पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत रुपये 10,000 रुपये एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, वयाची 55 वर्षे पूर्ण असलेल्या कामगारांना हे 10,000 रुपये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून देण्यात येणार आहेत आणि हे 10,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट DBTद्वारे जमा करण्यासाठी त्यांनी कोणत्या अटी व शर्ती ठेवलेल्या आहेत ते बघा. तर त्यांनी ठेवलेली पहिली अट काय आहे बघा. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतलेला असेल ते लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र नसतील. दुसरा मुद्दा काय आहे बघा. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. तिसरा मुद्दा आहे, अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम 15(3) मधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील. चौथा मुद्दा काय आहे बघा. सदर अर्थसहाय्याचे वाटप जलद गतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अपर कामगार आयुक्त किंवा कामगार उपआयुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. तसेच पाचवा मुद्दा काय आहे बघा. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. आणि शेवटचा मुद्दा काय आहे बघा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वय विकास आयुक्त यांनी करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे घरेलू कामगारांना दरवर्षी 10,000 रुपये मिळणार आहेत. तर राज्य सरकारने सुरू केलेल्या सन्मान धन योजनेमध्ये ज्या कोणत्या लाभार्थ्यांचं 55 वर्षे वय पूर्ण असेल त्या लाभार्थ्यांना महाराष्ट्र घरेलू कामगार मंडळातर्फे दरवर्षी 10,000 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी या लाभार्थ्यांनी पूर्वी कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसावा तरच त्यांना ही 10,000 रुपये दरवर्षी त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.